बुलढाणा जिल्ह्याच्या Chikhli तालुक्यात थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. आई वडिलांची कुऱ्हाडीने निर्घृण हत्या करून मुलाने स्वतः गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना SavargaonDukre गावात घडली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील Chikhli तालुक्यातील SavargaonDukre गावात घडलेल्या तिहेरी मृत्यूच्या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. गावातील सुभाष दिगंबर डुकरे, लता सुभाष डुकरे आणि त्यांचा मुलगा विशाल सुभाष डुकरे हे तिघेही मृत अवस्थेत सापडल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेत वडील सुभाष दिगंबर डुकरे, आई लता सुभाष डुकरे आणि मुलगा विशाल सुभाष डुकरे या तिघांचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्यासह इतर पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. मृतदेह शवविच्छेदनासाठी Chikhli येथे पाठवण्यात आले आहेत. फॉरेन्सिक टीमने देखील घटनास्थळावरून नमुने घेतले आहेत. घटनेमागचे कारण अद्याप समोर आले नाही. पोलीस अधिकचा तपास करत आहेत. घटनेमागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलिसांनी विविध अंगांनी तपास सुरू केला आहे. प्राथमिक चौकशीत ही घटना वैयक्तिक किंवा कौटुंबिक कारणांमुळे घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे.